आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. सोलापूरच्या राजकारणात सध्या आरोप प्रत्यारोपांचं वातावरण चांगलंच तापले असून वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांच्या एका विधानामुळे मोठी खळबळ उडाली आहे. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचारासाठी आलेल्या सुजात आंबेडकर यांनी काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर गंभीर आणि खळबळजनक आरोप केले आहेत. महापालिका निवडणूक पार पडल्यानंतर प्रणिती शिंदे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचा दावा त्यांनी केल्यानं सोलापूरच्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. एका जाहीर सभेत बोलताना सुजात आंबेडकर यांनी थेट आरोप करत म्हटलंय की प्रणिती शिंदे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात आधीच राजकीय तडजोड म्हणजेच डील ठरलेली आहे. त्यांच्या मते प्रणिती शिंदे या प्रत्यक्षात ऑक्टोबर महिन्यातच भाजपमध्ये जाणार होत्या. मात्र आगामी नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांवर त्याचा परिणाम होऊ नये म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना तोपर्यंत काँग्रेसमध्येच थांबण्यास सांगितलंय. या दाव्यामुळे काँग्रेस आणि भाजपमधील संबंधांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. छुप्या युतीवरही तीव्र शब्दात सुजात आंबेडकर यांनी टीका केली आहे. ते म्हणाले, वारंवार पाहता हे दोन्ही पक्ष एकमेकांचे कट्टर विरोधक असल्याचं चित्र दाखवलं जातं, मात्र प्रत्यक्षात सत्तेसाठी आणि स्वार्थासाठी त्यांच्यात आतून समन्वय सुरू असतो. एकीकडे भाजप आहे, दुसरीकडे भाजपसाठी काम करणाऱ्या प्रणिती शिंदे आहेत असा टोला लगावत त्यांनी काँग्रेसच्या भूमिकेवरही संशय व्यक्त केलाय. एकूणच सोलापूर महानगरपालिका निवडणूक प्रचारात सुजात आंबेडकर यांच्या वक्तव्यानं वातावरण ढवळून निघालंय. काँग्रेस भाजपमधील कथित समजुती, संभाव्य पक्षांतर आणि नेत्यांमधील छुपे संबंध या मुद्द्यांवरून आगामी काळात राजकीय संघर्ष अधिक तीव्र होण्याची चिन्ह आहेत.
भाजप. आर एस एस निवडणूक नाही लढत ना, निवडणूक लढत असते तिकडे पण हरवलं असतं. पण आपल्या समोरात रिंगणात कोण आहे? भाजप. आणि दुसऱ्या बाजूला कोण आहे? काँग्रेस नाही, दुसऱ्या बाजूला पण भाजपच आहे. कारण प्रणिती शिंदे या भाजपसाठी काम करतात, ते आपल्या सर्वांना माहिती आहे. तुम्हाला एक आतली गोष्ट सांगू का? बाहेर जाऊन नाही सांगणार, नक्की स्वतःपर्यंतच ठेवायचं. तर आतली गोष्ट अशी आहे की ह्या निवडणुकीच्याच आधी प्रणिती शिंदे या भाजपमध्ये प्रवेश घेणार होत्या, ऑक्टोबर महिन्यातच घेणार होत्या, बरोबर की नाही? बरोबर, तुमच्यातच ठेवा, बाहेर जाऊन नका सांगू. पण त्यांना फडणवीस साहेबांनी सांगितलं, थांबा, तीन महत्वाच्या निवडणुका येत आहेत, नगरपालिका येते, महानगरपालिका येते आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका येतात, तुम्ही तोपर्यंत काँग्रेसमध्येच थांबा, सेटिंग करून भाजपचे सगळे निव- उमेदवार निवडून आणा आणि मग प्रणितीताई काँग्रेसमधनं भाजपमध्ये प्रवेश घेतील, अशी प्रणितीताईंची आणि फडणवीसांची डील झालेली आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.